कुंभेश्वर महादेव मंदिर, खूप सुंदर असं कुंभेश्वर महादेवाचं मंदिर, जिथं नर्मदे हर. तर आपण बघू शकता हे कुंभेश्वर महादेव मंदिर, ही स्वयंभू मूर्ती आहे. आता आपल्या बाबाने सांगितलं होतं. आपण बघू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. इथं बघू शकता काल भैरवनाथ मंदिर आहे. काल भैरव मयाचा तट दिसतोय आणि हे मागे दिसतंय ते कुंभेश्वर महादेव मंदिर. आपण इकडे बघू शकता तर हे काल भैरव, तर हे श्री बडा पनोती माता और नीचे देख खाली बघू शकतो आपण छोटा पनोती माता आहे. हे खूप असं पावन क्षेत्र आहे. शकता वर शनिदेवांचं मंदिर आहे आणि इकडे जे बघतोय आपण तर त्या बाजूलाच कुंभेश्वर महादेव जे स्वयंभू आहे. तर असं बघू शकता हे सुंदर असं आज आमचं दर्शन झालं. आपण बघत आहात मेघनाथ महादेव, जिथं रावणाचे पुत्र मेघनाथ यांनी तपश्चर्या केली होती. तर हे ते शिवलिंग आहे. नर्मदे हर. तर आपण बघू शकताय इथं मेघनाथाने तपश्चर्या केली होती. तर हेच ते स्थान आहे. समोर बघू शकता मैया समोर वाहते इथून. बाबाजी थोडा इनके बारे में बताएंगे?
हाँ।
तर हे बाबाजी आपल्याला सांगतायत.
नर्मदे हर. यह मंदिर मेघनाथ महादेव जो कि जीवर पाटी नांदोद तालुका में स्थित है. यह मंदिर माता नर्मदा के दक्षिण तट पे आता है. यहाँ पर रावण ने और मंदोदरी ने पुत्र प्राप्ति के लिए तपस्या किया था और यहाँ पर मेघनाथ का जन्म हुआ, जिसने फिर इस शिवलिंग की स्थापना की. इस कारण इस शिवलिंग का नाम मेघनाथ महादेव पड़ा. फिर यहाँ पर अप्सरा जो नागलोक की कन्याएं थी वो उन्होंने यहाँ पर आकर तपस्या की, इसलिए इस तीर्थ का नाम अप्सरेश्वर तीर्थ भी पड़ा. तो यहाँ बोला जाता है कि अप्सर यहाँ जो माता नर्मदा का स्नान करता है वह नागलोक में उसको विश्राम मिलता है मृत्यु के पश्चात, इसलिए इसकी महिमा बहुत अधिक बताई गई है.
बहुत पावन क्षेत्र हे आपण बघू शकता. जे आपल्याला आता बाबाजीनं याची पुरातन जी माहिती ती दिली, तर खूप भूमी आहे. तर कधी इकडे आलात तर इथं सुद्धा दर्शनाला यावं आणि मयाच्या तटावर आनंद घ्यावा. खूप सुंदर असं क्षेत्र आहे.
आपण बघू शकता मेघनाथ महादेव मंदिर, दूरचं बाहेरूनच हे दृश्य आहे. पलीकडून पण एक सीडी डायरेक्टली मयामध्ये जाते. आणि हे बघताय तर मैया समोरच आहे. खूप निसर्गरम्य दृश्य आहे बघा. इतकी चिवचिवाट आहे की खूप सुंदर असं दृश्य आहे. आता थोड्या वेळापूर्वी खूप चिवचिव चालू होती पाखरांची. वरती बघतोय आपण तर ते मंदिर आणि खूप सारे बेलाचे झाडे ह्या परिसरामध्ये दिसले. इथं खाली बघितलं आपण तर सगळे बेलाचे झाडं आहे. तर आपण बघू शकता आम्ही मागे मेघनाथ महादेवहून आलोय आणि मयाच्या तटानं असं चालतोय. तर शेताना चालतोय. नारळाची बाग आहे, रस्ता नव्हता. आम्ही असा आता ह्या बागेतून चालतोय. आम्ही रस्ता चुकलोय. मागे जे होते ह्या टेकडीच्या मागे मैया आहे आणि रस्ता चुकल्याच्या नंतर काय हाल आपण बघू शकता. किनाऱ्याने चालल्यावर हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे, तुम्हाला रस्ता नसतो आणि खूप दाट अशी झाडी, खूप खोल हा दुसरा नाला आहे. हे असे रस्ते, उंच असा खाडी. आम्ही रस्ता चुकलोय, मयाच्या तटानं होतो. हे बघू शकता हा नाला, असे नाले आहेत. आणि इथं पुढे बघितलं तर मैया, मागे बघितलं तर असा रस्ता. समोर आलोय तर मैया आणि तटमार्ग संपलेला आहे. इथं मागे सुद्धा बघू शकता तटमार्ग नव्हता, पुढे पण नाही. आता आम्हाला हे वर चढून कुठेतरी रस्ता शोधावा लागेल. नर्मदे हर. बघू शकता खोल अशी खाई, पुढे वाहते ती मैया. आणि ह्या रस्त्यानं वर आलोय. वर बघताय तर खूप सुंदर असं खूप मोठं असं बावळीचं झाड बघू शकताय. रस्ता सापडत नाही. आता ह्या रस्त्यानं परत वरती जायचं आहे.
नर्मदे हर. आपण अशा रस्त्यातून आम्ही वर आलोय. बघू शकता, मागे ती वाहते मैया. खूप सुंदर असं दृश्य आणि ह्या त्या काट्या. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू शकता, छोटे छोटे नाले पण खूप खोलवरती आहे. रस्ता सापडत नाही आहे. नर्मदे हर. सापडेल रस्ता पण सापडेल. असे रस्ते मैयाच्या तीरावर तुम्ही रस्त्यावर चुकलात. आम्ही गुजरातमध्ये आहोत. खूप मोठमोठे असे नाले, हे असे रस्ते, खूप अवघड असं रस्ते आहेत, पण मैयाचा आनंद घेतोय. नर्मदे हर. तुम्ही रस्त्यावर फिरतात, चुकतात, तर मैया तुम्हाला असा प्रसादही देते, उपाशी ठेवत नाही. नर्मदे हर. सकाळपासून नुसता घुमतोय मैयाच्या काठावर. हे ताडीच्या झाडाचं हे जंगल लागलंय, खूप मोठे ताडीचे झाड. नर्मदे हर. अखेर 2 तासानंतर आम्हाला किनाऱ्यावर थोडासा का होईना रस्ता सापडला आणि आम्ही आता चालतोय. हे मयाचं पात्र खाली दिसतंय. नर्मदे हर.